आपल्या डॉलीने म्हणजेच रेड जर्मन शेपर्डनं ह्या बारीस काहीतरी वेगळं केलं, ते आत्तापर्यंत झालं नाही. तिनं रेड जर्मन शेपर्ड म्हणजे नर पिल्लू म्हणजे एकदम भारी वाटतं रेड जर्मन शेपर्ड असं. पुन्हा मादी पिल्ले, हे दोन पिल्ले रेड जर्मन शेपर्ड दिले. आता साहजिकच ती लाल असल्यामुळे ते लाल पिल्ले पडले, पण तिला काळे पिल्ले पडले, कारण की तिचा फादर हे रॉबिन हे काळा आहे. म्हणून एकदम भारी असं पूर्ण रेड जर्मन शेपर्ड आणि ब्लॅक जर्मन शेपर्डचं म्हणून असे मध्ये एक ब्लॅक जर्मन शेपर्ड बी आहे आणि बाकीचे दोन बघितले नर पिल्ले तर ब्लॅक अँड टेन आहेत. ॲट अ टाईम आपल्याकडं असं पहिल्यांदा घडलं आहे की एकाच मादीनं दोन तीन कलरचे पिल्ले दिले. तर कोणती मादी रेड देते किंवा कोणती मादी ब्लॅक देते किंवा कोणी मादी ब्लॅक अँड टेन देतं, पण असं पहिल्यांदा घडलं आहे की सगळेच कलर हे एकाच मादीने दिले. तर आता मी याच्यासाठी लय लांबून लांबून हे कलर आणलेले आहेत, कारण की मला जर्मन शेपर्ड जास्त आवड आहे आणि कलर सगळे असावा अशी माझी इच्छा होती. म्हणून हैदराबादपासून पुण्यापर्यंत ह्यांना हुडकिलं आणि हे कलर आपल्याकडे सगळे उपलब्ध झालं होतं आणि त्या कलरचे आपल्याकडे पिल्ले पडायला. तर हे पिल्लू म्हणजे लाखात एखादं पिल्लू असतं आणि ते सरासरी हे कलर म्हणजे रेड जर्मन शेपर्ड असेल, ब्लॅक जर्मन शेपर्ड असेल, हे कुठं बघायला भेटत नाही आणि ते तर आपल्याकडे आहेत. चला, काय ह्याच्याबद्दल माहिती पाहिजे तर इनबॉक्समध्ये पवनचा नंबर देतो, त्याला कॉन्टॅक्ट करून घ्या. धन्यवाद.